हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आपण इथे बनवतोय सर्व मिक्स पिठापासून छान असं थालीपीठ बनवतोय. अगदी खमंग, स्वादिष्ट आणि हेल्दी असं हे डाएटचं आपण थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य, कसं प्रमाण आहे, तर पाहूया साहित्य आणि चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर इथे आपण घेतलेलं आहे गाजर आणि बीट स्वच्छ असं धुवून खिसून घेतलेलं आहे. आणि इथे आहे मुगाचं पीठ एक वाटी असं, आणि दुसरं आहे इथे ज्वारी, बाजरी आणि गहू नाचणी असं 3 ते 4 पीठं इथे आहे मिक्स. आणि त्यानंतर गव्हाचं थोडंसं वाटीभर पीठ आहे. त्यानंतर आपण भरपूर अशा मिरच्या, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ते आपण आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर हे थालीपीठ एवढं स्वादिष्ट आणि खमंग लागतं, एकदा नक्कीच बघू हे रेसिपी बनवून पहा. त्याचनंतर आपण इथे घेतलेले 1 चमच हळद, चवीनुसार मीठ 1 चमच आणि जिरे, बस एवढंच घालायचं आहे आणि छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी न वापरता थोडं ह्याच्याच जे कारण बिटात आणि ह्याच्यामध्ये पाणी असतं थोडंसं, तर त्याच्यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सर्व आता एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा चमच कच्चे तेल घालायचे आहे. कच्च्या तेलाने छान असं सॉफ्ट अशी आपली थालीपीठं छान होतात. तर थोडंसं सगळं मिश्रण एकजीव करून छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि जास्त पातळ करायचं नाही, घट्टच असा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण हा लाटायचा नाही, आपल्याला थापायचा आहे. तर असं छान असा एका पातेल्यामध्ये आपण ठेवून दिलेला आहे आणि छान असा मुरलेला आहे, 5 ते 10 मिनटं ठेवलेला. आणि आता ह्याच्यात छान असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि गोळा करून आपण येथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, थोडंसं पाण्याने भिजवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण छान असे थापून घ्यायचं आहे थालीपीठ. तुम्हाला वाटलंच तर कोथिंबीरसुद्धा ह्याच्यावरती घालू शकता, कांदासुद्धा घालू शकता. कांदा घालूनसुद्धा छान असे थालीपीठं होतात. मी आता कांदा वापरलेला नाही, शेवटच्या थालीपीठाला मी कांदा घालून छान असं करून घेणार आहे. तर इथे मी कांदा नाही वापरला, तुम्ही कांदा घालू शकता. तर छान असं थापून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण तवा ठेवलेला आहे गरम व्हायला. तर तवा गरम झालेला आहे का पाहून घेऊया. आपल्या इथे थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे. पातळ असं थापायचं जेणेकरून खुसखुशीत असं खमंग लागतं. जाड झालं तर ते एवढं छान नाही लागत. गरम झालेला आहे तवा, त्यावर आपण हे थालीपीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छान असे होल पाडायचे, जेणेकरून ते छान असं सर्व बाजूनी भाजलं गेलं जाईल, खरपूस असं भाजलं जाईल. त्यासाठी हे छोटे छोटे बोट असे उठून घ्यायचे त्यांना आणि त्यानंतर एक 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचे. आणि पाहू शकता आता लगेच असं थालीपीठ आपलं निघून येते. पहा, अगदी खाली चिकटत नाही किंवा काही नाही आणि छान असं निघून आलेलं आहे. मग त्यानंतर आपण अर्धा चमचा असं तूप घालू शकता, तुम्ही तेल घालू शकता. मी तर थोडंसं तूप घातलेलं आहे, जास्तही तूप घालायचं नाही आहे, कारण हा डाएट आपल्याला डाएटसाठी हे थालीपीठ आपण बनवलेलं आहे. तर पौष्टिक आणि हेल्दी हे असं थालीपीठ बनलेलं आहे. तर थोडंसं तूप घालून छान असं त्याला परत एकदा परतून घेतलेलं आहे थालीपीठ आपण. तर एवढं खमंग आणि स्वादिष्ट हा थालीपीठ लागतो ना, मस्तच. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि खरंच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि सांगा की थालीपीठ तुम्हाला कसं वाटलं. तर इथे आपण आता 2 ते 3 थालीपीठं इथे बनवून घेतलेली आहेत छान अशी. आणि आता त्याबरोबर सर्व करणार आहोत काय पाहूया आपण. तर पाहू शकता अगदी खरपूस असे थालीपीठ आपले भाजले गेलेले आहेत. हे दुसरं थालीपीठ आहे, त्यालाही आपण तूप लावून घेतलेलं आहे, छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण एका डिशमध्ये सर्व करून घ्यायचं आहे थालीपीठ आणि सर्व भाज्या. आपण भाज्या काय काय बनवलेल्या आहेत ते पण पाहणार आहोत. तर आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊया. तर पाहू शकता एका डिशमध्ये आपण हे थालीपीठ काढून घेतलेलं आहे खाली. आणि आता आपण इथे त्याबरोबर सर्व इथे केलेलं आहे. मस्त असा कच्चा आंबा इथे कापून घेतलेला आहे. त्यानंतर गाजर आहे सलाडमध्ये, काकडी आहे आणि पाहू शकता इथे आपण राईस बनवलेला, जिरा राईस थोडासा बनवलेला तो पण आपण इथे घेतलेला आहे. आणि छान असा पुलाव हा बनवलेला. त्यानंतर इथे आहे भेंडीची छान अशी भाजी बनवलेली, सुकी भाजी बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर मुगाची सुद्धा मोड आलेले जे मूग असतात त्याची मस्त अशी चटपटीत अशी भाजी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल नाही आहे, काही नाही, फक्त मीठ घालून छान असं वाफवून घेतलेले आहेत आणि छान असं ते झालेले सुद्धा आहेत मीठ घालून. आणि मग त्याबरोबर आपण मस्त असं चवीने खाऊ शकता एवढं हे थालीपीठ. अगदी तुम्ही दहीबरोबर जरी खाल्लं तरी अगदी स्वादिष्ट लागतं. तुम्ही दहीबरोबर किंवा टॅमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि इथे मी बनवलेलं आहे कांदा घालून, शेवटचं बनवलेलं आहे हे कांदा घालून. तर थालीपीठ म्हणजेच उत्ताप्पा बनवलेला आहे, उत्ताप्पासारखी टेस्ट आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसं वाटलं हे गाजर बीटाचं थालीपीठ नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि मस्त खात राहा, स्वस्थ राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.
आणि प्लीज प्लीज कमेंट्स करून सांगत जा की तुम्ही कुठून हे व्हिडिओ पाहता. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मी ट्राय करेन नवीन नवीन बनवण्याचा. Thank you so much.